सिंहगड रस्त्यावरील दांडेकर पुलाजवळ मोठी पाईपलाईन फुटल्यानं लाखो लीटर पाणी हे वाया जात आहे. डांबरी रस्ता खचल्याचं पाहायला मिळत आहे, तर या रस्त्यावर एकेरी वाहतूक करण्यात आली आहे. अगोदरच सिंहगड रोडची वाहतूक कोंडी मोठी असताना पाईप फुटल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होताना पाहायला मिळते. तर दर दीड दोन वर्षांनी ही पाईपलाईन फुटल्यानं स्थानिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या सगळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांनी.
पुण्यातील दांडेकर पुलाजवळ सिंहगड रोडवर मोठी ड्रेनेज लाईन फुटलेली आहे आणि त्यामुळे लाखो लिटर जे पाणी आहे ते वाया चाललेलं आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दोन्हीकडली जी वाहतूक आहे ती एका साईडची वाहतूक जी आहे ती पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे. जो डांबरी रस्ता आहे तो सुद्धा खचलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे एकाच एकेरी वाहतूक जी आहे ती होत आहे. आज गणेश उत्सव आहे, अनेक लोक बाहेर पडत आहेत. खरं तर हा मुख्य रहदारीचा रस्ता आहे आणि त्यामुळे इथं थोड्या वेळाने ज्यावेळेस सगळे नागरिक बाहेर पडतील त्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये जी आहे ती वाहतूक कोंडी होणार आहे. आता जर आपण पाहिलं तर त्या ब्रिजच्या खाली जी आहे ती वाहतूक कोंडी दिसते आहे आणि ही वाहतूक कोंडी जी आहे ती फक्त ही ड्रेनेज लाईन जी फुटली त्यामुळे झालेली आहे. दर दोन तीन वर्षांनी ही जी ड्रेनेज लाईन आहे ती अशाच पद्धतीने फुटते असे इथले स्थानिक नागरिक सांगतायत. मात्र यावर कायमस्वरूपी उपाययोजना करणे गरजेचं आहे. एकीकडे पुणेकरांना वाहतुकीचा त्रास तर दुसरीकडे लाखो लिटर जे पाणी आहे ते वाया चाललेलं आहे आणि ते पाणी वाहून जात आहे. खरं तर ही पिण्याच्या पाण्याची लाईन आहे, त्यामुळे पाण्याच्या पुरवठ्यावर सुद्धा याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे आता महापालिका कधी हे काम करणार हे पाहावं लागेल. मात्र दरवर्षी या नागरिकांना जो त्रास होतोय तो थांबणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.